मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी आयोगाकडून आपल्याला एक नोटिफिकेशन आलेलं आहे. M P S C सरळ सेवा भरती दोन मोठ्या मंत्रालयाच्या अंतर्गत एकूण चार परीक्षा होत आहेत. गट अ सहाय्यक आयुक्त गट अ, गट ब, इतर मागास बहुजन कल्याण आणि SAMAJ KALYAN. दहा दिवसा अगोदर एक व्हिडिओ मी तुम्हाला दिला होता ज्यामध्ये दोन्ही परीक्षा एकत्र होतील, दोन्ही मंत्रालयाच्या परीक्षा एकत्र होतील आणि गट ब आणि गट अ च्या कशा एकत्र होतील याच्यावर एक व्हिडिओ बनवला होता, ज्याचा आज नोटिफिकेशन आपल्याला आलेलं आहे. परीक्षेची तारीख आलेली आहे एकोणीस मे ला परीक्षा आहे. भरपूर वेळा त्याचं पण प्लॅनिंग तुम्हाला देतोय. समजून घेऊया, गॅजेटेड पोस्ट आहेत, एकच परीक्षा आहे, नंतर मुलाखत आहे. दोन हजार तेरा पेक्षाही या वर्षी म्हणजे दोन हजार तेराला जे रिझल्ट होते ते U P S C अकॅडमियाचेच आहेत. त्या वर्षी जेवढे फॉर्म भरल्या गेले त्याच्यापेक्षा कमी फॉर्म या वर्षी भरल्या गेले. इव्हन इतर मागास बहुजन कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत तर खूपच कमी फॉर्म भरल्या गेले. ठीक आहे, त्याच्यावर आपण वेगळी चर्चा केलेली आहे ऑलरेडी. आता आपण समजून घेऊया की परीक्षा जी आहे एकत्र होत आहे, सिलेबस हा सारखाच आहे, दोन्ही परीक्षेचा सिलेबस सारखा आहे गट ब चा. म्हणून SAMAJ KALYAN अधिकारी गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण गट ब यांची एकत्र परीक्षा होणार आहे. एकोणीस मे ला होणार आहे. जवळजवळ आजपासून जर आपण कन्सिडर केलं तर साधारण आपल्याकडे अडीच महिने एक व्यवस्थित आहे. जवळजवळ पंच्याहत्तर दिवस आपल्याला सफिशियंट वेळ मिळतो आहे. अभ्यासक्रम फार सोपा आहे. U P S C अकॅडमीचा जो ॲप आहे U R S अकॅडमियावर जवळजवळ साडेतीनशेच्या वर लेक्चर्स दिलेले आहेत. ते मी तुम्हाला कशा पद्धतीने लर्न करायचे आहेत, अभ्यास करायचे आहेत सांगता येईल, सांगतोय. आता आपण थोडीशी चर्चा जी आहे ती नोटिफिकेशनवर करणार आहे. आयोगाकडून जे नोटिफिकेशन आपल्याला प्राप्त झालं ती परीक्षा एकत्र जे केल्या जात आहे, एकत्र जे होत आहे ते कसे होणार आहे. सरळ सेवा भरती आहे, फॉर्म कमी आलेले आहेत, त्यामुळे सेंटर जे आहेत प्रत्येक जिल्ह्यात न राहता काही महत्वाच्या जिल्ह्याला केंद्र दिलेलं आहे, सेंटर दिलेलं आहे. बघूया अठ्ठावीस फेब्रुवारी जे एक तासापूर्वी हा आलेलं नोटिफिकेशन आहे, यामध्ये असं म्हटलेलं आहे की SAMAJ KALYAN अधिकारी गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण गट ब अधिकारी गट ब या दोन्ही परीक्षा संयुक्त चाळणी परीक्षेद्वारे होणार आहे. चांगली गोष्ट आहे, एका दगडात दोन पक्षी आपल्याला मारता येतात. आता आपण या जे काही नोटिफिकेशन आहे या नोटिफिकेशनचा अर्थ समजतो आहे आणि दोन्ही परीक्षा दोन्ही परीक्षा ज्या किंवा दोन्ही पदांच्या परीक्षा हे एकोणीस मे ला होणार आहेत. रविवार येतो आहे. ज्या काही परीक्षा होत आहेत, जरा आपण थोडंसं मागे बघितलंय त्यावेळेला तर U P S C Academia दोन हजार तेराला U P S C अकॅडमियाचे सहाय्यक आयुक्त समाज कल्याणमध्ये आहे, समाज कल्याण अधिकारी आहेत, त्यावेळेस तुम्हाला माहीत असेल त्या वर्षी जेवढे फॉर्म आले नाहीत, म्हणजे ज्या वर्षी जेवढे फॉर्म आले त्यापेक्षाही कमी फॉर्म या वर्षी आलेले आहेत. म्हणजे दोन्ही मंत्रालयाचे जरी फॉर्म एकत्र केले तरी ते कमी आहेत. म्हणून आपल्याला लक्षात येते की काही महत्वाचे, ज्याला आपण म्हणू की जे विभागीय स्तरावरचे जे काही शहर आहेत त्या ठिकाणी परीक्षा होणार. तुमचा ऍड्रेस जो असतो त्या ऍड्रेसनुसार तुमचं सेंटर पडते आहे तिथं. आता आपल्याला लक्षात येते की परीक्षा जी आहे ते एकोणीस मे ला आहे. इथून कसा अभ्यास करायचा शांततेने सगळं समजावून सांगतोय, काही घाईगड पडायची नाही, नोट्स नोट्सच्या मागे फार फिरायचं नाही, अभ्यास समजून घ्यायचा आहे, ज्यावर मी पुढे काही बोलणार आहे. समजून घ्या, एकोणीस मे ला ही परीक्षा आहे आणि काही जे सेंटर आहेत ते एक अमरावती आहे, नंतर औरंगाबाद आहे, नाशिक आहे, नागपूर आहे, पुणे आहे आणि नवी मुंबई आहे. अशा या केंद्रावर ही परीक्षा होणार आहे एकोणीस मे ला. म्हणजे ही एक चांगली गोष्ट आहे की आपल्याला जे काही परीक्षाचं नियोजन आहे त्या नियोजनामध्ये हे लोक गोष्ट लक्षात येते आहे की संयुक्त होत आहे. दोन वेगवेगळ्या परीक्षाचा अभ्यास करणे आणि परीक्षेला जाण्यापेक्षा आपल्या लक्षात येईल की ही परीक्षा एकत्र होत आहे. आणि दहा दिवसा अगोदर एक व्हिडिओ मी किंवा त्याची लिंक पुन्हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय. दहा दिवसा अगोदर मी यावर चर्चा केली की जर अभ्यासक्रम सारखा आहे तर परीक्षा पण एकाच दिवशी होईल, संयुक्त परीक्षा होईल आणि विद्यार्थ्यांच्या साठी ही एक चांगली बातमी आहे, चांगली न्यूज आहे. तर आता जर आपण बघितलं एक डिस्क्रिप्टिव्ह किंवा एक थोडासा लेंदी प्लॅन जो आहे तो थोडा नंतर देईन, पण आता थोडासा समजून सांगतोय. असं समजूया आपण की एक मार्च पासून तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली तरीही छान तयारी करता येते. कोणी किती म्हणत असेल, काही म्हणत असेल तर त्यांना काही अनुभव नाहीये. दोन हजार तेरा पासून सरळ सेवा भरती, समाज कल्याण असेल, महिला बाल विकास असेल, या सगळ्या परीक्षेचा अभ्यास शिकवण्याचा पूर्ण जो U P S C अकॅडमीला अनुभव आहे त्यानुसार मी तुम्हाला सांगू शकतो की मार्च पासून आपण जर कन्सिडर केलं की मार्च महिना तुम्ही स्टार्ट करता, हा पूर्ण मार्च आणि पुढे एप्रिल तुमच्या पूर्ण महिना हा इथे आहे. जवळजवळ मार्चचे एकतीस दिवस आपण कन्सिडर कर-, करूया, तीस दिवस जे आहेत ते एप्रिलचे असतील आणि मे मध्ये एकोणीस मे ला ही परीक्षा आहे, त्यातले पंधरा दिवस तुमच्यासोबत आहेत. शांततेने वेळ जो आहे तो व्यवस्थित युटिलाइज करून जर आपण सगळं याचं कॅल्क्युलेशन केलं तर साधारण एक जे काही सत्याहत्तर अठ्याहत्तर दिवस भरतात त्यामधून मी is equal to एक अप्रॉक्सिमेट सेव्हन्टी फाईव्ह डेज असं लिहितो आहे. आणि जो काय अभ्यासक्रम आहे दोन भागात आपण डिवाइड केलेला आहे. खूप सारे व्हिडिओ युपीएससी अकॅडमीच्या ॲपवर दिलेले आहेत, खूप अधिकाऱ्यांनी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलेले आहेत. युपीएससी अकॅडमीचा जो U R S academy आहे याच्यावर तुम्हाला खूप अधिकाऱ्यांचे फ्रीमध्ये, सगळ्यांसाठी फ्री आहेत ते लेक्चर तुम्ही बघू शकता. तीनशे पन्नासच्या वर व्हिडिओ नोट्स सगळ्या दिलेल्या आहेत, टेस्ट पेपर त्याच्यावर दिलेले आहेत, बऱ्यापैकी गोष्टी फ्रीमध्ये पण आहे. आता यामधून पंच्याहत्तर दिवसापैकी पंचेचाळीस ते पन्नास दिवस is more than sufficient, एवढा आपल्याला वेळ पाहिजे आहे. काही विद्यार्थी जॉब करतायत, बऱ्यापैकी एम एस डब्ल्यू झालेले विद्यार्थी जॉबवर आहेत, काही फार घाबरण्याची गरज नाही. ज्यांना सुट्ट्या मिळाल्या चांगली गोष्ट आहे, नाही मिळाल्या तरी मी एक नियोजन करून देईन तुम्हाला. माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्या व्हॉट्सअप नंबरला seven triple six eight one eight three seven सिक्सवर तुम्ही एक मेसेज टाका, मी तुम्हाला तुमचा जॉब करताना प्लॅन करून देईन. काही महिला गृहिणी आहे, त्यांनी घरकाम सगळं सांभाळून किंवा घरचे जबाबदाऱ्या सांभाळून कसा अभ्यास करायचा करू शकता, आरामात करू शकता. काही व्हायबल व्हायचं नाही, टेन्शन फारसं घ्यायचं नाही, नियोजन आपल्याला करता येईल. जर आपण यातले पन्नास दिवस जरी व्यवस्थित वापरू शकलो तरी हा अभ्यासक्रम सहज सोपा होईल. आता यामध्ये नंबर एकचं तर काय काम करायचंय, तर ग्रुप बी चा जरी अभ्यासक्रम तुमच्या हातात असला किंवा सिलेबस तुम्ही बघत असला तरी सोबत सोबत ग्रुप ए चा पण बघायचा आहे. समजा आता समाज कल्याणच्या अंतर्गत जे काही समाजशास्त्र आहे, ते आता इथं गट ब मध्ये समाजशास्त्राची फक्त एक एकच लाईन दिलेली आहे, पण गट ब मध्ये मात्र त्यांनी आपल्याला समाजशास्त्रावर पूर्ण दिलं की मागासवर्गीयांच्या समस्या काय, महिलांच्या काय, शेतकऱ्यांच्या काय, शेतमजुरांच्या काय, कामगारांच्या काय, है ना, तृतीयपंथीयांच्या काय, हे सगळं दिलेलं आहे. त्यामुळे गट अ चा सिलेबस सोबत ठेवायचा आहे गट ब साठी. पुन्हा काही ऑलरेडी मी व्हिडिओ दिलेले आहेत, ऑलरेडी आपल्या ॲपवर खूप सारी माहिती दिलेली आहे, पूर्ण पुस्तकं आहेत, खूप चांगले चांगले पुस्तकांचं मी क्रक्स दिलेला आहे, चर्चा केलेली आहे, तुम्ही ते तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. आणि बेसिक बुक्स खूप महत्वाचे आहेत, जसे कोतापल्ले सरांचं पुस्तक आहे, खूप महत्वाचं आहे, वाचलं पाहिजे ती, है ना. आगलावे सरांचे पुस्तक आहे, तुम्ही वाचले पाहिजे, खूप महत्वाचे आहे. ते वाचल्या तर तुम्हाला समाज कल्याण किंवा कल्याणकारी राज्य, welfare of the state, doctor Babasaheb आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्यामध्ये वेलफेअर ऑफ the state कसं दिलं आहे, आर्टिकल्स कोणकोणते आहे, प्रत्येक ठिकाणी वेलफेअर ऑफ the state तुम्हाला दिसते.
लक्षात घ्या, बेसिक करायचं आहे. तुम्हाला असं वाटेल की आता एवढे पुस्तकं करायला माझ्याकडे एवढा वेळ आहे का? जे लोक वेळ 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 असा जो शब्द वापरतायत ते परीक्षेच्या अभ्यास फक्त करतात, रिझल्ट ओरिएंटेड ते करत नाही. म्हणून मेरिटचा स्टुडंट यायचं असेल, कट ऑफ मध्ये नाही, मेरिटचा स्टुडंट यायचं असेल तर खूप सारे व्हिडिओ ऑलरेडी दिलेले आहेत, पुढचे पण व्हिडिओ बघायचे आहेत. तर एक छोटासा जर सांगायचं झालं तर एक दोन भाग करायचे आहेत. नंबर एक वर तर गट अ गट ब दोन्ही अभ्यासक्रम सोबत ठेवायचे आहेत. गट ब असो का गट अ असो, सिलेबस तुम्हाला तो दोन्ही करायचे आहेत. दुसरी गोष्ट, समाज कल्याण अध्ययन हा एक वेगळा टॉपिक तयार करायचा आहे, ज्यामध्ये समाजशास्त्र आहे, समाजकार्य आहे, मानवी अभिवृद्धी आहे, हे सगळं करायचं आहे. हा भाग आयोग आहेत, कायदे आहेत, हा भाग एका साईडला घ्यायचा. आणि दुसरा जो भाग आहे ज्यामध्ये सामान्य अध्ययन म्हणून, ज्यामध्ये इंग्लिश आहे, गट अ साठी इंग्लिश आहे, गट ब मध्ये इंग्लिश नाही आहे, त्यामुळे मराठी आहे. तर मराठीचे पण लेक्चर लाईव्ह सुरू आहेत, रेकॉर्डेड लेक्चर ॲपवर आहेत. नंतर इतिहास आहे, संतोष चव्हाण सरांनी सुंदर इतिहास घेत आहे, समाज सुधारक घेतले, सामाजिक चळवळ घेतली, हे सगळं तुम्हाला या एका वेगळ्या सेक्शनमध्ये तुम्हाला करायचं आहे. आता तुम्ही म्हणसाल की सर माझ्याकडे वेळ कमी आहे, दोन हजार तेरा पासून तुम्ही शिकवताय, कमी वेळेमध्ये हे अभ्यास कसा करायचा आहे, साधा साधा यामध्ये तुम्हाला दोन गोष्टी सांगतोय. हा एक प्लॅन, डे वाईज प्लॅन तुम्हाला लवकरच मी देतो आहे, त्यामुळे याची काही फार काळजी करू नका. आता यामध्ये थोडंसं तुम्हाला वाटेल, पण आता वेळ हा कमी आहे. आमच्याकडे पन्नास टक्के डिस्काउंटवर हा कोर्स एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत होता, पण विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव अजून पाच दिवस आपण डिस्काउंट ठेवतो आहे. यामध्ये गट अ चे जे विद्यार्थी आहेत, ज्यांनी गट अ चा फॉर्म भरलाय त्यांना गट ब फ्रीमध्येच दिलेला आहे. यामध्ये गट ब पण, गट अ च्या विद्यार्थ्यांना गट ब पण आहे, म्हणजे एका कोर्समध्ये अनेक कोर्सेस दिलेले आहे. यामध्ये तुम्हाला इतर मागास बहुजन कल्याण गट ब, आता सिलेबस तर एकच आलेला आहे. नंतर सराव पेपर दिलेले आहेत. सराव पेपर पण तीन भागात डिवाइड केलेले आहेत, लिमिटलेस वन, लिमिटलेस टू आणि लिमिटलेस तीन. विषयावर आधारित आहेत. नंतर सेक्शन वाईज आहेत, समाज कल्याण अध्ययनावरचे टेस्ट पेपर आहेत, सामा-, सामान्य अध्ययनावर टेस्ट पेपर आणि कॉम्प्रेहेन्सिव्ह आहे. कॉम्प्रेहेन्सिव्ह मार्चच्या पहिल्या आठवड्यातच सुरू होत आहेत कॉम्प्रेहेन्सिव्ह टेस्ट पेपर. गट अ गट ब सगळे एकत्र दिले आणि ज्यांना फक्त ज्यांनी गट ब चा फॉर्म भरलाय त्यांच्यासाठी दोन हजार रुपये फी आहे, ज्यामध्ये गट ब आहे समाज कल्याण, गट ब आहे इतर मागास बहुजन कल्याण आणि यामध्ये सराव पेपर पण सगळे दिलेले आहेत. त्यासाठी तुम्हाला वेगळा सराव पेपरची कोर्स घेण्याची काही गरज नाही. आता ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी अभ्यास केला असेल किंवा त्यांना कॉन्फिडन्स असेल, पुस्तकं सगळे वाचून झाले असतील, जेवढे काही मी पुस्तकं बेसिक पुस्तक म्हटलं आहे त्या बेसिक पुस्तकं जर झाले असतील तर तुम्ही डायरेक्ट सराव पेपरसाठी U R S अकॅडमीवर जायचं आहे आणि तिथे सराव पेपर लिमिटलेस दिलेला आहे, तिथे क्लिक करायचं आहे, बाय करायचं आहे. अपेक्षा करू की ही ऑफर संपायच्या अगोदर तुम्ही क्लिक कराल तर तुमचा खूप मोठा फायदा होईल यामध्ये. आणि यामध्ये ऑलरेडी काही सराव पेपर झालेले आहेत.
ज्यामध्ये समाजशास्त्र सेक्शन जे आहे त्या समाजशास्त्रावर टेस्ट आहेत. आता SAMAJ KALYAN प्रशासनावरची टेस्ट आज आहे जी अपलोड होते आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे दिसतील. म्हणून एकूणच सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला ज्या लोकांनी कोर्स परचेस केलेला आहे त्यांना वेगळा कोर्स किंवा वेगळी सराव पेपर घेण्याची गरज नाही. Urs Academiaवर तुम्हाला जायचं आहे, अपलोड करायचं आहे आणि कोर्स घेतल्यानंतर मात्र मला व्हॉट्सअप करायचे आहे. छोटे छोटे ग्रुप आहेत, मायक्रो ग्रुप आहेत, व्हॉट्सअप मायक्रो ग्रुप आहे, त्या ग्रुपवर पंधरा पंधरा विद्यार्थ्यांचे जे ग्रुप आहेत त्यावर तुम्ही ऍड होणार आहे. तिथं दिवसभर अभ्यास कसा करायचा, कोणत्या नोट्स वाचायच्या आहे, सगळं डिस्कशन तिथं चालते आहे. सगळ्यांना महत्वाचं जे आहे, फार घाबरायचं नाही. कोणी घाबरून देत असेल तर त्या घाबरायचं नाही. सफिशियंट वेळ आपल्याकडे मिळालेला आहे, एवढा वेळ मिळतो आहे. आता तुम्ही म्हणाल ग्रुप ए च्या बद्दल सर थोडंसं डिस्कशन करा, तर ग्रुप ए ऑनलाईन असल्यामुळे त्याचा एक वेगळा व्हिडिओ आपण बनवू, ठीक आहे. कोणाला काही अडचण असेल, काहीही कोणतीही, जर मी क्लासमध्ये असेल त्याच वेळेस मी मोबाईल फोन उचलत नाही, त्यावेळेला तुम्ही लोकांनी हा जो seven triple six eight one eight three seven six जो नंबर आहे त्याच्यावर मेसेज, व्हॉट्सअप मेसेज टाकायचा आहे. कोणतीही छोट्यातल्या छोटी अडचण असो, पुस्तकांचे नावं असो, काही कुठे अडचण येत असेल, कारण आपल्याला समाज कल्याणमध्ये जे ग्रुप ए आणि ग्रुप बीचं जे आमचं टार्गेट आहे, मिशन आहे, त्या मिशनमध्ये तुम्ही सगळे सहभागी व्हा. आणि कोर्स हे नॉमिनल ठेवले, तुम्ही बघत असाल एवढे सुंदर सगळे शिक्षक शिकवत आहेत. संतोष चव्हाण सर हिस्ट्री शिकवत आहेत. नंतर इंग्लिशमध्ये जर बघितलं तुम्ही ग्रुप ए मध्ये जे इंग्लिश आहे त्यामध्ये संघपाल सर शिकवत आहेत. पूर्ण टीम बुद्धिमापन एवढं सुंदर घेतलंय आपण, जे तुम्हाला अनेक परीक्षांमध्ये कामात येईल. मेरिटमध्ये येण्यासाठी आपल्याला सगळे मार्क महत्वाचे आहेत. किती मार्क मिळवायचे आहेत याच्यावर वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे ऑलरेडी. चला, हा वेळ तुमचा इथे मी घेतलेला आहे, याचा तुम्हाला फायदा होईल. पुढचे व्हिडिओ कंटिन्यू बघा, मी आता रोज कंटिन्यू व्हिडिओ टाकतोय. धन्यवाद. हम्म.